तसंही वंजारी सर, आपण जर पाहिलं तर जिनिव्हा करार जो आहे त्यानुसार पाकिस्तानला अभिनंदन यांची सुटका करावीच लागली असती. त्याचबरोबर ट्रम्प यांच्याकडून पाकिस्तानला जे खडेबोल सुनावण्यात आले आणि जे त्यांनी म्हटलंय की आता भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला तणाव निवळत चाललाय, तर खरंच तशा प्रकारचा तणाव भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला निवळत चाललेला आहे का?
करता येईल, why not? Let us see. आता रादर दॅन आमच्या दम, आम्ही दम दिल्यामुळे त्यांनी सुटका केली असू शकेल किंवा नसू शकेल, पण why not?
नक्कीच वंजारी सर, थोडंसं थांबवते. भारताची पहिली प्रतिक्रिया इम्रान खान यांच्या या प्रतिक्रियेनंतर इम्रान खानच्या सदिच्छा भेटीचं भारतानं स्वागत केलेलं आहे. भारताकडून आलेली ही सगळ्यात पहिली अधिकृत अशी प्रतिक्रिया NSA Ajit डोवालांकडून या निर्णयाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. इम्रान खानच्या सदिच्छा भेटीचं भारताकडून स्वागत करण्यात आलंय. इम्रान खान याच्या वक्तव्यानंतर आलेली भारताची ही पहिली प्रतिक्रिया. अजित डोवाल यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. उद्या सकाळी अभिनंदन यांची सुटका केली जाईल. इम्रान खान यांनी संसदेच्या विशेष सत्रामध्ये याची माहिती दिली आहे की शांततेसाठी सदिच्छा भेट म्हणून आपण या पायलटची सुटका करतोय. भारताचा पायलट आपल्या हाती आल्याचं काल इम्रान खान यांनी म्हटलेलं होतं आणि आता भारताच्या पायलटची उद्या सकाळी सुटका केली जाणार आहे. संपूर्ण देशभरामधून अभिनंदन यांच्या सुटकेसाठी कालपासून प्रार्थना केल्या जात होत्या आणि या सगळ्या प्रार्थनांना कुठेतरी आता यश आलेलं दिसतं. भारताची एकूणच कूटनीती यासाठी फायदेशीर ठरलेली दिसते आणि आता इम्रान खान याच्यावरचा दबाव देखील वाढत चाललेला होता. भारताच्या तिन्ही सैन्य दलाची काही वेळातच पत्रकार परिषद होते. या पत्रकार परिषदेमध्ये अधिक महत्त्वाची बातमी माहिती जी आहे ती देखील दिली जाईल. इम्रान खान याच्या या प्रतिक्रियेनंतर आणि आपल्या पायलटला सोडण्याच्या घोषणेनंतर आता भारताच्या तीनही दलांची जी पत्रकार परिषद 5 वाजता होणार होती ती आता 6 वाजता होणार आहे. ही वेळ आता बदलण्यात आलेली आहे. पाकिस्तानकडून एकूणच आलेल्या प्रतिक्रियेनंतर आणि इम्रान खान यांनी आपल्या पायलटला सोडण्यासाठी दर्शवलेली ही संमती पाहता त्यानंतर आता ही पत्रकार परिषद पुढे ढकलण्यात आली आहे. 6 वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. देशाच्या तीनही दलांना सज्ज राहण्याचे आदेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून देण्यात आलेले होते आणि यासाठी पंतप्रधानांनी राष्ट्रपतींशी देखील चर्चा केलेली होती. भाजपचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी देखील आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. शिवराय कुलकर्णी, आज अभिनंदन यांना सोडण्यासाठी पायलटची सुटका करावी यासाठी देशभरात प्रार्थना सुरू होत्या, तसंच एकूणच भारताच्या तिन्ही दलांकडून यासाठी प्रयत्न केले जात होते. भारताची कूटनीती यासाठी फायदेशीर ठरली आहे.
हो, आज हॅलो,
जी शिवराय कुलकर्णी,
माझा आवाज येतोय? माझा आवाज येतोय निखिल?
जी शिवराय कुलकर्णी बोला.
गेल्या 2 दिवसापासून जे एक चित्र उभं झालं होतं, 2 दिवसापासून जे चित्र उभं झालं होतं आणि काल एका पायलटला ताब्यात घेतल्यानंतर पाकिस्तानचं जे एकूण वागणं होतं ते सगळं वागणं अत्यंत बेजबाबदारपणाचं होतं. त्यांचा पहिला व्हिडिओ जो सोशल मीडियावरून आपल्या अभिनंदनचा जो व्हायरल केला गेला तो व्हिडिओ, नंतर मग भारताकडून प्रतिक्रिया आल्यानंतर भारताच्या सैन्याने काही प्रतिक्रिया दिल्यानंतर पुन्हा दुसरा व्हिडिओ तो सुरक्षित असल्याविषयीचा, आणि त्यानंतर संध्याकाळी युद्ध परवडणारं नाही वगैरे वगैरे अशा सगळ्या भूमिका इम्रान खान यांनी मांडल्या. पण त्याही दरम्यान ते आपल्या या अभिनंदन वर्धमान यांच्याविषयी ते एक शब्दही बोललेले नव्हते. आणि कालपासून भारताने अत्यंत व्यवस्थितपणे जगाच्या पातळीवर आपली जी प्रामाणिक भूमिका आहे, भारत म्हणून आपल्या देशाची जी भूमिका आहे ती भूमिका अत्यंत यशस्वीपणे मांडली आणि आपल्याला कुठेही पाकिस्तानच्या सामान्य माणसांवर, पाकिस्तानमधल्या नागरिकांवर, पाकिस्तानवर हल्ला करायचा नसून दहशतवादाच्या विरोधात आमची जी लढाई आहे ही सुरू केलेली लढाई आपण जागतिक पातळीवर मांडली आणि जिनेवा करार आणि हे सगळे मुद्दे हे सगळे ज्या पद्धतीने मांडले गेले आणि भारताच्या सगळ्या भारत सरकारनी, सैन्यानी, सैन्याच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भात ज्या ज्या सगळ्या गोष्टी केल्या, जे जी पावलं उचलली ती सगळी पावलं अत्यंत अभिनंदनीय आहे.
जी जी
अत्यंत कणखरपणे सगळे निर्णय घेतले आणि त्याला हे आलेलं यश आहे.
जी
अभिनंदन वर्धमान यांची सुटका व्हावी यासाठी देशातल्या आबालवृद्ध सगळ्या सगळ्या जाती, पंथ, धर्म, पक्ष सगळं सोडून सगळ्या नागरिकांच्या भावना होत्या आणि मला असं वाटतं की त्या भावनेला.
जी नक्कीच त्या भावनेला कुठेतरी यश आलेलं आहे. आणि आताची सगळ्यात मोठी बातमी, जी तीनही दलांची पत्रकार परिषद होणार होती ती आता 5 ऐवजी 6 वाजता होणार आहे. ही पत्रकार परिषद लांबणीवर टाकण्यात आलेली आहे. 5 वाजता संयुक्त पत्रकार परिषद तिन्ही दलांची होणार होती. अशा प्रकारची पहिलीच पत्रकार परिषद आहे. आता संध्याकाळी 7 वाजता ही संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे असं कळतं. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी वैशाली मालेवार यांच्याकडे. वैशाली, या पत्रकार परिषदेसंदर्भात काय माहिती?
अगदी जी 5 वाजता आपली प्रेस कॉन्फरन्स होणार होती तिन्ही दलांची, त्यात म्हणजे प्रमुख आहेत ते सगळे त्यात येणार होते. पण आता जी परिस्थिती समोर आली, इम्रान खानने ज्या प्रकारे स्टेटमेंट दिलं आहे आणि आपला जो पायलट आहे त्याला परत पाठवण्याचा तो त्यांनी ऑफर दिला आहे, त्यानंतर ही प्रेस कॉन्फरन्स 2 तास आणखी पुढे ढकलण्यात आली आहे आणि 7 वाजता ही प्रेस कॉन्फरन्स होणार आहे. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे आता समोरची परिस्थिती काय असणार आहे, कारण आता जसं पाकिस्तानकडनं शांतीचा प्रस्ताव म्हणून ते पायलटला परत पाठवत आहेत, त्यामुळे आता समोर बोलणं केलं जाईल का, चर्चेतून मार्ग काढला जाईल का, असे अनेक मोठे प्रश्न आहेत ज्याचं उत्तर ह्या प्रेस कॉन्फरन्समधून समोर येणार आहे आपल्याला. आणि काय त्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देखील काय पाऊल उचलतं हे बघणं महत्त्वाचं आहे. परंतु आता ही 7 वाजताची जी बैठक आहे त्यात कुठेतरी नमतं घेऊन समोरचा विचार केला जाईल का, अशा प्रकारची परिस्थिती आहे ते बघणं महत्त्वाचं आहे. कारण इम्रान खान जरी बोलत असले तरी देखील तिथल्या लष्कराचं आणि पीएमचं किती संबंध असते प्रत्येकालाच माहिती आहे की पाकिस्तानमध्ये पीएमचं कमी आणि लष्कराचं जास्त चालते. अशा परिस्थितीमध्ये त्याच्यावर विश्वास करावा आणि किती करावा हे महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे डेफिनेटली लष्कर जे आहे ते आपल्या जे भारतात लष्कर आहे ते डेफिनेटली सिक्युरिटी आणि इतर जे आहे पर्याय आहे ते बघतील. सोबतच आता समोरची बोलणी कसं प्रकार केली जावी आणि काय समोरच्या योजना असेल ते देखील आपल्याला कळणार आहे 7 वाजता.
नक्कीच वैशाली, काल परराष्ट्र सचिवांनी पत्रकार परिषद घेतली, एक 4 ओळीची माहिती त्यांनी यासाठी दिली होती. आज तिन्ही दलांचे प्रमुख अशा प्रकारे पत्रकार परिषद घेणार होते. काय एकूणच त्यांचे मुद्दे असणार होते, काय आता 7 वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे, पायलट संदर्भात माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे, अशापर्यंतची माहिती आपल्याकडे होती. मात्र आता पायलटची सुटका होणार आहे, त्यामुळे 7 वाजता जी काही पत्रकार परिषद होईल त्यामध्ये कोणते साधारणतः मुद्दे असतील असं वाटतं?
वृषाली, तेच मी आधी जे आपले जे मुद्दे होते मुद्देच मुळात त्यामुळेच आता हे प्रेस कॉन्फरन्सचा वेळ बदलण्यात आलेला आहे. आणि जो आधीचे मुद्दे होते ते होते की विंग कमांडर जे आपले अभिनंदन त्यांना परत आणण्याचा, शिवाय पाकिस्तान कशा प्रकारचं ॲक्शन घेत आहे आणि त्यांना कसं कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला जात आहे, बॉर्डर एरियाचं काय सिच्युएशन आहे, सिक्युरिटी कसे करत आहे आणि इंटरनॅशनल लेवलवर ज्या प्रकारचं सगळं बिहेवियर आहे पाकिस्तानचं ते समोर मांडलं गेलं आहे.
बरोबर
तर ऑल ओव्हरचा विषय होता, त्याच्यावर हे प्रेस कॉन्फरन्स होणार होती. सुरक्षेचे आणि इतर बॉर्डर एरियाला हा महत्त्वाचा विषय होता. मात्र ज्या प्रकारची आता परिस्थिती आलेली आहे आणि विंग कमांडर आता परत येणार आहे, ही आनंदाची बातमी आलेली आहे. त्यानंतर आता प्रेस कॉन्फरन्सचा जो विषय आहे तो थोडा बदलण्यात येणार आहे आणि ही गोड बातमी जी आहे ते लोकांना जनतेला देण्याकरिता म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आता म्हणता येईल का घेतल्या जात आहे.
बरोबर, नक्कीच वैशाली, मी अधिक माहितीसाठी पुन्हा एकदा तुमच्याकडे येईन. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी, तिन्ही सेना दल प्रमुखांची संयुक्त पत्रकार परिषद ही लांबणीवर टाकण्यात आली आहे. 7 वाजता ही पत्रकार परिषद होईल असं आता सांगण्यात येतं. 5 वाजता ही पत्रकार परिषद होती, मात्र त्याच वेळेला पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांना संसदेमध्ये हे सांगितलेलं आहे की आता भारताचा जो पायलट आमच्या ताब्यात होता त्याची उद्या सकाळी सुटका केली जाईल. आणि आताची आणखी एक मोठी बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मोठं वक्तव्य, सध्या नुसती प्रॅक्टिसच सुरू आहे असं मोदींनी म्हटलेलं आहे. अजून रिअल शिल्लक आहे असं देखील मोदींनी म्हटलेलं आहे. भारतीय हवाई दलानं जो काही हल्ला केला त्या संदर्भामध्ये मोदींचं मोठं वक्तव्य, सध्या नुसती प्रॅक्टिसच सुरू आहे.
आज विज्ञान भवनामध्ये विज्ञान दिनाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलत होते. मात्र त्यांच्या प्रत्येक वाक्याचा एक वेगळा अर्थ देखील या ठिकाणी लावला जातोय. देशातली एकूणच स्थिती पाहता पंतप्रधान काय बोलतात याकडे सगळ्यांचं बारीक लक्ष आहे आणि त्यामध्ये सध्या नुसती प्रॅक्टिसच सुरू आहे, अजून रिअल शिल्लक आहे असं सूचक वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. इम्रान खान यानं याआधी पायलटला सोडण्याच्या संदर्भातलं वक्तव्य त्यांना केलेलं आहे. उद्या सकाळी पायलटची सुटका केली जाणार आहे. शांततेसाठी सदिच्छा भेट असं इम्रान खाननं म्हटलं आणि त्यावेळेला मोदींचं आलेलं हे अत्यंत महत्वाचं असं वक्तव्य आणि म्हणूनच या वक्तव्याला अत्यंत महत्व आहे. अर्थात इम्रान खाननं काल घेतलेल्या पत्रकार परिषदेतही आता एकूणच शांततेसाठी प्रयत्न करायला हवेत अशा प्रकारची भाषा सुरू केली होती. मात्र त्यानंतर पंतप्रधानांचं हे वक्तव्य बरंच काही सांगून जात आहे. शिवराय कुलकर्णी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या वक्तव्याचा नेमका अर्थ तरी काय?
असं आहे की गेल्या पुलवामा हल्ल्यापासून संपूर्ण भारताच्या प्रत्येक माणसाची जी भावना आहे, मला असं वाटतं की तीच भावना मोदीजी देखील त्याच तडपेने मांडत असतात. ही भारतीयांची भावना आहे. आता आज आपण सगळेजण या शब्दांना भाळतो की शांततेसाठी सदिच्छा भेट, युद्ध परवडणारं नाही, शांतता बाळगली पाहिजे, या सगळ्या गोष्टी 2 दिवसामध्ये इम्रान खान यांना सुचत आहेत. पण याच्यापूर्वी ज्या पाकिस्तानमध्ये आतंकवादाचे कारखाने लावलेले आहेत, दहशतवाद्यांचे कारखाने लावलेले आहेत, तिथे त्यांना रसद पुरवली जाते, सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात आणि राजरोसपणे दहशतवाद सगळ्या जगभर माजवला जातो. तेव्हा इम्रान खान असतील किंवा पाकिस्तानचे जे कोणी नेते असतील यांच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील येत नाही. त्यांनी कितीही नरसंहार केला तरी पाकिस्तानकडून साधी सहानुभूती देखील व्यक्त केली जात नाही. त्या पाकिस्तानला त्यांच्या पाकिस्तानमध्ये जाऊन आणि तिथले दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून जगाच्या पाठीवर जेव्हा आम्ही जगाला जेव्हा दाखवलं की हा आहे दहशतवादाचा कारखाना, जगाच्या सगळ्या नकाशावर आम्ही त्यांना उघडं केल्यानंतर आता त्यांना हे सगळे दिवस आठवायला लागलेले आहे. या पार्श्वभूमीवर निर्णय आपल्याला करायचा आहे, भारत म्हणून आपल्याला निर्णय करावा लागणार आहे की आता ते तर चोपडी भाषा बोलणार नाही कालपासून. काल अभिनंदन यांना ताब्यात घेतल्यानंतर पाकिस्ताननी जिनेवा करार पाकिस्तानला माहित नव्हतं का? कालच त्याला सन्मानाने वागणूक देऊन त्याला आम्ही सोडणार ही भावना प्रामाणिकपणे पहिल्या क्षणापासून का व्यक्त केली गेली नाही? सगळ्या प्रकारे आम्ही दबाव आणल्यानंतर, सगळ्या गोष्टींना आम्ही सिद्ध झाल्यानंतर अजून तर आम्ही पाकिस्तानवर हल्लाच केलेला नाही, आपण तर फक्त दहशतवादी तळ टिपतो आहोत. ज्यावेळी भारतीय सेना आपलं काय आहे, आमची ताकद याची चुणूक दाखवेल, त्यावेळी पाकिस्तानला कळेल. आणि याची केवळ त्यांना कल्पना आली आहे, याची केवळ कल्पना आली आहे म्हणून त्यांनी आज अत्यंत नम्रपणे हे सगळं दाखवलेलं आहे की आम्ही त्यांना उद्या परत करणार, असं करणार आणि या सद्भावना.
बरं, शिवराय कुलकर्णी थोडंसं थांबवते. अर्थात ज्या इम्रान खानच्या वक्तव्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हे वक्तव्य आलेलं आहे, त्यामुळे इम्रान खान यांना आधी काय म्हटलंय ते देखील आपण ऐकूया.
हिंदुस्तान का पायलट हमने पकड़ा हुआ है। हम एज अ पीस जेस्चर हम उनको उसको कल रिहा करने लगे हैं हिंदुस्तान को वापस। हिंदुस्तान का पायलट हमने पकड़ा हुआ है। हम एज अ पीस जेस्चर हम उनको उसको कल रिहा करने लगे हैं हिंदुस्तान को वापस। हिंदुस्तान का पायलट हमने पकड़ा हुआ है। हम एज अ पीस जेस्चर हम उनको उसको कल रिहा करने लगे हैं हिंदुस्तान को वापस।
नक्कीच या सगळ्यामध्ये इम्रान खान याच्या वक्तव्यानंतर आलेलं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य देखील आपण पाहिलं की हा फक्त ट्रेलर होता, रिअल अजून बरंच काही बाकी आहे असं त्यांनी विज्ञान भवनामध्ये विज्ञान दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमामध्ये म्हटलेलं आहे. त्यांच्या वक्तव्याला या एकूणच एक सूचक असं हे त्यांचं वक्तव्य आहे, त्यामुळे त्याला महत्व देखील तेवढंच आहे. राजू वाघमारे, अर्थात भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला तणाव निवळत चाललेला आहे असं दिसतं का? इम्रान खान यांना शांतीची भाषा वापरली, त्यानंतर शांततेसाठी पायलट सोडण्याची भाषा त्यांना वापरलेली आहे, मात्र त्यानंतर आलेलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य.
नाही, जर तुम्ही पूर्ण या परिस्थितीकडे बघाल तर असं वाटतं की कुठेतरी पाकिस्तान आता बॅकफूटवर गेलेला आहे. पूर्ण आंतरराष्ट्रीय दबाव आणि आपल्या सैन्यानी जी कामगिरी केली त्याच्यामुळे पाकिस्तान पूर्ण बॅकफूटवर जाऊन त्यांनी आता आपल्या पायलटला पण ते सोडतायत. तर याच्यावरून वाटतं की परिस्थिती आता निवळायला लागलेली आहे. त्याच्यामुळे युद्ध किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये पाकिस्तानला स्वतःला इंटरेस्ट नाही आहे आणि त्या दृष्टीने ते बॅकफूटवर जाऊन पायलटला सोडून एक संवादाची भाषा त्यांच्या पंतप्रधानांनी व्यक्त केलेली आहे. आणि निखिला, जगाच्या इतिहासात कुठेही युद्धानंतर किंवा एखाद्या कडक कारवाईनंतर संवाद हा साधला जातो आणि संवादानेच प्रश्न सुटतात. आणि त्या दृष्टीने जर पाकिस्ताननी तयारी दर्शवलेली आहे त्यांच्या पंतप्रधानांनी, तर त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरून सुद्धा आपल्याला आता कडक कारवाई आपण करू नये अशा प्रकारचे संकेत आंतरराष्ट्रीय पातळीवरून पण येत आहेत. त्याच्यामुळे आता युद्धाची भाषा ही निवडलेली आहे आणि कुठेतरी संवादातून मार्ग काढून एक शांतीच्या मार्गाने पुढे जाऊन या टेररिस्टचे पण जे तळ आहेत ते संपूर्णपणे नष्ट झाले पाहिजेत. पाकिस्ताननी त्यांना पुरवणारी जी रसद आहे ती बंद केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अझर मसूदला जे आपण टेररिस्ट म्हणून घोषित करण्याचं ठरवलेलं आहे, फ्रान्सनी त्याचा ठराव मांडलेला आहे, त्याला चायना आणि इतर देशांकडून मान्यता मिळवून त्या अझर मसूदला कोणत्याही परिस्थितीत टेररिस्ट म्हणून आपण जोपर्यंत घोषित करू शकत नाही तोपर्यंत आपलं डिप्लोमसी जी आहे ती चालू राहून त्याला हे जाहीर करणं गरजेचं आहे.
बर, अमेरिका, जी जी नक्कीच. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला तणाव यामुळे खरंच निवळतोय का, की मग आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्याला एक वेगळा सूचक असं हे वक्तव्य आपल्याला वाटतं, त्यावर आपण बोलणार आहोत. नीलमताईंकडे मी जाणार आहे, एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि आपण लगेच परत येऊया.